राम राम, जय खानदेश. तर आज मी एक असा देश मायले जो दुनियाना गैरा विकसित देश आहे. जर तुम्ही आटला पिझ्झा आणि पास्ता खायले ना ना तर तुमनं दुसराकडे जायसन त्या गोष्टी खावानं मन नाही व्हावं. एक असा देश जेले दोन देशसनी चारीस कडून घेरिलेले. तर मी बोल रहा युरोप खंडाना सुंदर देश इटली बद्दल. तर आज मी तुमले दावसू इटली या देशनी सुंदरता, राहणीमान, संस्कृती आणि बऱ्याच गोष्टी. तर आज आपण फिरणार आहेत इटली या देशमधलं लिवोर्नो शहर. तर चला. हाय किल्लानी एंट्री आहे आणि जर तुम्ही इकडे जाशात तर देशात म्हणजे किल्ला ना मधमा यसनी बार उभा कर दिले, म्हणजे की इकडे दारू बिरू एकावस. म्हणजे यस ना किल्ला असा आहे आणि यस ना इतिहास बी असा आहे. तर तुम्ही ते नाही वाचत तरी चाली. म्हणजे या किल्लास मा दारू विकराना तेनावरून तुम्ही समजू शकतास की यसना इतिहास कितला वर्स्ट असेल बुवा. आणि आपला इतिहास ना पानं कधी तुम्ही पलटाई संदे का तर आपला राजा कोठे होतात आणि यसना राजा कोठे आहेत, तर तुम्ही त्यानावरून अंदाजा लायला तर इतिहास आपलाच महत्व नाही, यसना नाही आहे. फक्त मी तुमले बाहेरनं कल्चर आणि तुमले मी बाहेरनी दुनिया दायरानो फक्त तेवढंच देखा. पण जर काही मान असेल ना तर ते आपला देश माच आहे, दुसरं कोठेच नाही आहे. म्हणजे म्हणतस ना की आपला राजासारखा कोणी होऊ नाही शकत बुवा, तर त्यानं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण आहे की म्हणजे किल्लास मा या काय विषय करा आणि आपला राजासनी काय करी ठेले आपला साठी. म्हणजे ज्या किल्लास मा दारू विकिराना तेच ना इतिहासबद्दल आणि तेच ना संस्कृतीबद्दल काही वाचीसन फायदा आहे का? काहीच नाही आहे. म्हणजे तुमले समजी गेशीन की आपला राजा आपला होतात आणि यसना राजा असा होतात. तर तुम्ही लिवोर्नो या शहर नाही लिनन टावर ऑफ पिझ्झा बद्दल तर ऐकलंच बी. ते बनावाले दोनशे वर्ष लागे घेतात. दोनशे वर्षामा बी ते टावर तिरपना तिरप आहे. म्हणजे बाकीना बिल्डिंगा सरळ आणि ते एकलं टावर तिरपना तिरप बनणं म्हणजे दोनशे वर्षामा तेच ना पिढ्या ना पिढ्या चालणी घ्या तरी बी ते टावर सरळ नाही बनणं. दोन हजार बावीस मा मी लिनन टावर ऑफ पिझ्झाले झालो तो हा फोटो तटला जे तुम्ही देखा. म्हणजे बाकीना बिल्डिंगा सरळ आहेत आणि ते एकलं टावर तिरप आहे आणि ते टावर तिरप आहे म्हणून दुनियामा गैर मशहूर आहे. म्हणजे समजणार ना तुमले तुमले जर काहीतरी जगा वेगळं करणं तर तुमले या टावर सारखं तिरपवणं पडी तरच होई, नाही तर मग शक्य नाही. या देशनं ऑफिशियल नाव इटालियन रिपब्लिक आहे आणि या देशनी लोकसंख्या सहा करोड आहे. इटली या देशनी ऑफिशियल भाषा इटालियन आहे. इटलीनी राजधानी आहे रोम आणि त्या शहरले इटर्नल सिटीना नावर बी ऐकतस. रोम हे शहर तीन हजार वर्ष जुनं आहे. सन अठराशे एकाहत्तर मा हे इटलीनं राजधानी बनलं होतं. शिक्षणना बारा मा इटली बाकीना देशपेक्षा गैरी पुढे आहे. म्हणजे आटली बोलागना युनिव्हर्सिटी युरोपनी सगळ्यात जुनी युनिव्हर्सिटी आहे. त्यानाबद्दल तुम्ही ऐकलंच असेल किंवा कुठे ना कुठे तुम्हाला कानवर ते पडेलच असेल. युरोपना बाकी देशच ना तुलना मा इटलीना लोक गैरा जास्त शिकेली गेलेत. म्हणजे नव्याण्णव पॉईंट सोळा टक्का लोक आटे शिकेली गेलेत आणि या शिकेली गेलेत म्हणून हा देश गैरा जास्त विकसित आहे. इटली हा देश युरोप मा आहे, त्यामुळे यसनं चलन युरोज आहे. एक युरोज म्हणजे आपल्याकडला ब्याण्णव रुपया. लिवोर्नो शहर नाही गली तुम्ही देखा म्हणजे रेस्टॉरंटनी भरेल गली. म्हणजे मी आता जायरानू मार्केटना प्रॉपर एरिया मा. तर चला, सगळा रेस्टॉरंट वगैरे तुमले इकडे देखायला भेटेन आणि बराच शॉप आणि फार्मसी वगैरे तुमले सगळे इकडे देखायला भेटेन. सुंदर अशी जागा आहे आणि हाई मेडिकलनी चोवीस तास सेवा आहे. म्हणजे जर तुमले रातले वाटणं की सगळे काही बंद आहे बुवा तर तुम्ही इकडे पैसा टाकू शकतास किंवा कार्ड काढीसन तुम्ही यातून गोष्टी काढू शकतास.
तर हाई म्हणजे इमर्जन्सीसाठी ट्वेंटी फोर सेवन अवेलेबल आहे, तुमले दिसरा नशीन. युरोपमा तुमले बराच ठिकाणी देखायला भेटीन की इमर्जन्सीमा तुम्ही डायरेक्ट तुम्हाला कार्ड वापरा आणि त्यानंतर तुमले मेडिकलना कोणत्या गोष्टी पाहिजे तर त्या तुम्ही काढू शकतास. तर या सगळ्या इमर्जन्सीना गोष्टी इकडे तुमले देखायला भेटतील, मास्क वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. या देशना लोक धाकलापासून मोठा सगळा नियम पाहतस आणि आटला एक नियम असा बी आहे की जर तुम्ही आठे कुत्रं पाये तर त्या कुत्राले तुमले एक दिन मा तीनदार बाहेर फिरालेली जाणे. जर तुम्ही असं नाही करत तर तुमले आठे पोलीस जेलमा टाक देतील, तर तुमले आठे दंड भरणा पडेल. म्हणजे प्राणीसाठी बी या लोक असं आहेत. म्हणजे युरोपना बराच देशच मा तुम्ही प्राणीच बरोबर येडाचा आहे करूच शकतात नाही, मध्ये कुत्रं असो किंवा कोणता बी इतर प्राणी असो, म्हणजे तुमले जर त्यासले पाय नाही तर तुमले त्यासले व्यवस्थित ठेवणंच पडेल, नाही तर मग तुम्ही त्यासले ठेवूच नाही शकतस. तुमले काय वाटणं अंधश्रद्धा फक्त भारत आहे का? नाही रे भाऊ, इटली हा देश बी अंधश्रद्धा वाला आहे. फक्त तुमले आडे भक्त आणि भक्ती नाणी सापडत, म्हणजे ती अंधश्रद्धा नाही आडे. या देशना साठ टक्का लोक नर्सिंग, टीचिंग आणि हॉटेल मॅनेजमेंट क्षेत्रामा काम करतस. म्हणजे हॉटेल मॅनेजमेंटले लिसन बी गैर जास्त येळ आहे आणि आते नाही पहिलेपासून. आपला देशमा तर अर्धाच हॉटेल मॅनेजमेंट बद्दल बाकीना गोष्टी माहित नाही आणि जे बी माहिती आहे ते चुकीनं माहिती आहे आणि त्या बाकीना गोष्टी बी चुकीनाच सांगतस लोकच त्या बिचारात तडेच घाबरी जातच नाही, आवरी देतच बिड्यार. आपला देशमा बबलू नाव गैर कॉमन आहे ना, म्हणजे एक गावमा दहा बबलू कसा बी सापडी जाते. गावमा जाऊ द्या हो, म्हणजे हिरो पण ते टू ना हिरो ना नाव बबलू आहे, पण इटलीमा बबलू आहे लोकच ना नाव नाही आहे, बबलू आहे एक गाई आहे. म्हणजे कोणती गाई आहे ते मी तुम्हाला सांगू नाही शकत नाही, तर तुम्ही त्या बबलू नाव ना पोरसले ना येडकट टाकशात. इटलीमा एक मिलान नावनं शहर आहे, त्या देशना नियम असा आहे की तडे तुमले हसतच राहणं आहे कंटिन्यू. म्हणजे एकटा मा माहित नाही काय करतस लोक, पण जर त्या बाहेर निघणार तर त्या फक्त हसत राहतस आणि जर तुम्ही हसताना नाही दिसणार बाहेर तर तटला पोलीस तुमले जेलमा टाकू शकतस. म्हणजे बेकार वायबार लोक आहेत आडे. तर अहो इकडे मेन रोड आहे आणि तुम्ही इकडे देखू शकतास की या सगळा मार्केट नाही बिल्डिंग आहेत. तर जसं आपलं जळगाव गोलानी मार्केट वगैरे आहे ना गोल गोल, तसंही मार्केट सरळ आहे आणि तुमले दिसणार नशीन दोन्हीचकडे तसंच मार्केट आहे सेम आणि मेन मार्केट बाहेर आहे. तर तुम्ही देखू शकतास इकडे हो मेन रोड आहे आटला. जोपर्यंत सिग्नल चालू होत नाही तोपर्यंत लोक बी जाणार नाहीत आणि कोणत्या गाड्या बी जाणार नाहीत. असं नाही की गाड्या नाही येत बुवा तर पैसा निघे जाऊ नाही. तर या मार्केटना मधला एरिया तुम्ही देखा की सगळा जण इकडे येलेत, म्हणजे जसं काही बस स्टॉपवर वगैरे थांबतात ना तसंच येत. आणि एच अँड एम सारखा मोठा ब्रँड सगळा तुम्हाला इकडे देखायला भेटतील. आणि जागा देखा तुम्ही, म्हणजे मेन रोड आहे आणि त्यांना शेजारना एकदम मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे आणि हव वाटला गैरा जास्त फेमस चर्च तुमले दिसरा नशीन की तो चर्च ना मागेच तेच नाही एक वॉच टावर बी लायले, म्हणजे कंबाईन म्हणायले सुंदर अशी वाटरानी ती जागा. आणि त्यांनाच खाली रेस्टॉरंट वगैरे आहे आणि बाहेर सोव्हिनियर शॉप आहे की म्हणजे तुम्ही आठल्या वैकीना गोष्टी लिहू शकतास. आणि हे सगळी जागा येले जुडीसन आहे की म्हणजे हऊ वाटला मार्केट ना एरिया आहे. तुमले म्हणजे दावना गोलानी मार्केट वगैरे तर तेच आहे की म्हणजे हाई मार्केट सरळ सरळ आहे, सगळा मोठाला ब्रँड तुमले आठे देखायला भेटतील आणि ते मेन रोडले लागी सनच आहे.
सुंदर अशी जागा आहे. गैर गंध ऊन लागरा ना आटे, म्हणजे ना चटका मारा ना लिटरली आटलं ऊन, जसं काही उन्हाळा चालू आहे. बेकार काम आहे बरं का. म्हणजे आटला लोक तरी बी कितला गोरा आहेत साला समजत नाही मला आणि आपल्याकडे. <laughs> तर आपण आता या मार्केटना गलीमा जाऊत आणि देखू तिकडे काय आहे काय नाही. तर तुमले दिसरा नशीन की छोट्या छोट्या बॅग, शूज वगैरे तुमले इकडे, म्हणजे ओपन स्ट्रीट मार्केट आहे ही. आणि तुम्ही इकडे देखू शकतास आणि सगळ्या किमती आडी युरोज मा लिहिलेत. सनग्लासेस वगैरे सगळं काही इकडे आणि पोरीसनी ज्वेलरी वगैरे, पोरीसना कपडा आहे तिकडे सगळ्या काही. सुंदर असं आहे. म्हणजे इकडे सोना नाही येडं लोकसले असंच काहीतरी अँटिक गोष्टी इकडे वापरतात सगळ्या बाया वगैरे, जर तुम्ही देखशात तर. आणि हाई भाजीपाला मार्केट तुमले दिसरा नशीन. या सडेल टमाटा नव्वद रुपये किलो आहेत, म्हणजे एक युरोज ना एक किलो आहेत तुमले दिसरा नशीन. तर लिवोर्नो शहर ना भाजीपाला ना मार्केट आहे तुमले, म्हणजे जे की आता बंद व्हावा आहे आणि लोक आवरी राहणार, तर ते तुम्ही देखू शकता इकडे. आणि बेकार असा कडक ऊन आहे आडे. तर इटलीना पिझ्झा आणि सँडविचेस वगैरे गैर जास्त फेमस आहेत आणि पास्ता पण. तर मी इकडे थोडंसं म्हणता आपण इटलीना थोड्या गोष्टी टेस्ट करू. तर मी इकडे इजायले तर तुम्ही इकडे दिसणार असतील बऱ्याच गोष्टी आहेत की म्हणजे प्रुशोतो म्हणजे इकडनं कोल्डकट वगैरे आहेत, तर ते आपण ट्राय करणार आहेत. तर तुम्ही देखू शकता तिकडे सगळ्या काही गोष्टी नवीन नवीन येते. हा इटलीना प्रॉपर गोष्टी आहेत, म्हणजे आपण ज्या पिझ्झा वगैरे खातस ना, जसं पुरणपोळी वगैरे आपला ते शोध लागेले, तर तसा पिझ्झा आणि पास्ताना शोध लागेले इटलीमा. तर तुम्ही देखू शकता इकडे. तर या ओरिजिनल पिझ्झा आटला इटली ना आहेत. जर इटली सण तुम्ही पिझ्झा आणि पास्ता नाही खाता तर मग फायदा नाही आहे. तुम्ही इकडे देखू शकतास की क्लोज पिझ्झा वगैरे, म्हणजे सगळा ओपन पिझ्झा तुम्हाला इकडे देखायला भेटेल. तर मी या शॉपमधून मनसाठी सँडविच आणि पिझ्झा लिहिलेले. तर आता मी इकडून निघ झाले मेन मार्केट. मी या शहरनं फिरानो आणि सगळं काही तुम्हाला इकडे नवीन नवीन गोष्टी देखायला भेटतील की म्हणजे इकडनं फूड आणि सगळ्या कल्चर वेगवेगळ्या आहेत. आणि तुम्हाला इकडे दिसरा नशीन की सगळ्या स्कूटर्सले पुढे ग्लासेस लावले तेच नाही आणि सगळ्याच डिक्क्या तेच ना मागे आहेत, म्हणजे एक वेगळी गोष्ट आहे येस नाही आटली. आणि ही जागा तुम्ही देखा या शहरने आपण थोडा बाहेर जायला जाते आणि रोडले लागे सनच एक जागा आहे. तर तुमले दिसरा नेशीन अप्रतिम अशी जागा आहे आणि सगळ्या झाडसना कुंड्या कशा आहेत तुमले दिसरा नाही असतील, एकदम उंच. आणि इकडे तुम्ही देखा की एक स्टॅच्यू आहे तिकडे, एकदम सुंदर असा कलर आणि थीम आहे या शहरने, म्हणजे बऱ्याच घरं तुमले सारखा दिसतील. आणि गैरच जुन्या जुन्या गोष्टी तुमले इकडे देखायला भेटतील, जशी की बिल्डिंग हाय मन मागली भीत देखा तुम्ही, म्हणजे एकदम जुनं बांधकाम आहे आणि तेनाच खाले पाणी आहे. आणि पाणीमा जर तुम्ही देखशात ना तर छोट्या छोट्या बोट आहेत की म्हणजे ह्या शहरमा बी गैर जास्त पाणी इकडून तिकडे जावासाठी. तर तुमले दिसरा नशीन की म्हणजे ह्या शहरमा एक ठिकाणी येऊन दुसऱ्या ठिकाणी जावासाठी किंवा या शहरमा इकडून तिकडे जावासाठी लोक या बोटना बी वापर करतस. म्हणजे गैर इंटरेस्टिंग गोष्ट आहे ही की म्हणजे आपण घरना बाहेर निघणूत आणि आपण आपली गाडी नाही तर आपण आपलं छोटं बोट काढी सण जायला कुठेतरी. कितली इंटरेस्टिंग जागा आहे.
मन मागे जागा देखा तुम्ही कितली सुंदर आहे की म्हणजे आटला लोकच ना या ज्या घरं आहेत तर त्या तटून निघतस आणि या तेच ना गाड्या काढीसन जातच फिराले पाणी मला. तर मी लिवोर्नो या शहर ना एक किल्ला माहीत झाले आणि त्या किल्लानं नाव एक फोर्तेजा नुवा, म्हणजे ते इटालियन भाषामध्ये लिखेले म्हणून थोड्याशा काय पाता विरानात वाचामा. आणि त्यांनाच बाहेर या गोष्टी आहेत की सगळा बोट वगैरे लागेल आहेत. तर काही काही त्या प्रायव्हेट आहेत की म्हणजे लोक फिरावतस आणि काही काही त्या टूरसाठी आहेत की म्हणजे या शहरना टूर आपण त्यांना करू शकतस. तर आपण आता या किल्लाना मधमा जायचं आणि देखूत आणि मी तुमले दावस की तटे काय आहे. तर चला. तर आई किल्लाना एंट्रीवर तेच नाही दिले की इकडे तुम्ही खाणं पिणं सायकल वगैरे नाही लिही जाऊ शकतस, पण आठे तुमले कुत्रा अलाउड आहे. म्हणजे तुम्ही यसनी भूत दया देखा की कसा आहे त्या लोक प्राणीसले लिसन. तर चला मधमा. तर अहो गेट आहे त्यांना वाला, म्हणजे एकदम जुना बांधकाम. म्हणजे ना किल्ला बी असा आहेत की जसं काही बांधणं चालू करायच नाही आणि प्लास्टर मारणं सोड देणं बुवा, तर तसं आहे. म्हणजे साहजिक आहे की आपला राजाच ना किल्ला सारखा किल्ला तर या बांधू नाही शकतस, तर यसले असं काहीतरी करणं भागच आहे. पण एक सगळ्यात चांगली गोष्ट आहे की कोणतीच भीतवर तुम्हाला काहीच चिमकाडेल दिसणार नाही, येणं नाव का तिनं नाव काहीच नाही, म्हणजे नीट अँड क्लीन बिलकुल. तर तुम्ही इकडे देखा भाऊना पुतळा लायले बाबाना इकडे आणि मधमा जाऊ आपण आता. हाय किल्लानी एंट्री आहे आणि जर तुम्ही इकडे जाशात तर देखशात म्हणजे किल्ला ना मधमा यसनी बार उभा कर दिले, म्हणजे की इकडे दारू बिरू एकावस, म्हणजे यस ना किल्ला असा आहे आणि यस ना इतिहास बी असा आहे. तर तुम्ही ते नाही वाचत तरी चाली. म्हणजे या किल्लास मा दारू विकराना तेनावरून तुम्ही समजू शकतास की यस ना इतिहास कितला वर्स्ट असेल बुवा. आणि आपला इतिहास ना पानं कधी तुम्ही पलटाई संदे का तर आपला राजा कोठे होतात आणि यस ना राजा कोठे आहेत, तर तुम्ही त्यानावरून अंदाजा लायला तर इतिहास आपलाच महत्व नाही, यस ना नाही आहे. फक्त मी तुमले बाहेरनं कल्चर आणि तुमले मी बाहेरनी दुनिया दायरानो फक्त तेवढंच देखा. पण जर काही मान असेल ना तर ते आपला देश माच आहे, दुसरं कोठेच नाही आहे. म्हणजे म्हणतस ना की आपला राजासारखा कोणी होऊ नाही शकत बुवा, तर त्यानं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण आहे की म्हणजे किल्लास मा या काय विषय करा ना आणि आपला राजासनी काय करी ठेले आपल्यासाठी, म्हणजे तुमले समजी घेशील की आपला राजा आपला होतात आणि यसना राजा असा होतात. तर मग मग वेगवेगळ्या प्रिंटा तेच लायलेत आणि जे बी लिहिले ना ते इटालियन भाषामध्ये लिहिले, तर त्यामुळे ते वाचेसन बी काही फायदा नाही आहे. एक भुयारच आहे पुरं. इकडे मधमा आपण जाई देखूत काय आहे तर तर इकडे तुम्ही देखू शकतास की एक भीतवर तेच नाही एक मॅप लायले की तो या देशना मॅप आहे. म्हणजे आटले हिस्टॉरिकल गैऱ्या गोष्टी आहेत तेच नाही ऐतिहासिक, तर हेच नाही थोडंसं इकडे लिहिले तेच नाहीच भाषामा. तर तुम्ही देखू शकतास इकडे सुंदर अशी जागा आहे आणि ते काय चालू आहे ते काही समजायला मार्ग नाही आहे. तर देखा तुम्ही थोडं काय काय नाही, म्हणजे सगळे इटालियन भाषामध्ये लिहिले आणि तुम्ही देखू शकतास की गैर जुनं बांधकाम आहे. आणि इकडे प्रोजेक्टरवर त्या सगळ्या मॅपना वगैरे दायरानात. आणि इकडे वरे जर तुम्ही देखशात तर सगळ्या एल्टा वगैरे आहेत.
म्हणजे या भीता लिटरली पळू पळू येत. आणि आठ तेच नाही सगळे इटालियन भाषा में लिखेले साला देले इथे. साला म्हणजे आपल्याकडला साला आल्ला की ना साला आल्लं की तोयले ते फक्त इथलंच समजू शकस आपले जे सगळ्यातलं समजणं असेल. तर इकडे जाऊत, जिकडे लोक जायला ना तिकडे जावा ना, जटे तुमले काही समजणार नाही तडे. तुम्ही जर इकडे देखशात ना एक भुयार आहे आणि तेच इकडे नोटीस लायले इटालियन भाषामाच की इकडे जावाले अलाउड नाही आहे माणसंसले, म्हणजे ती भाषा समजणे नाही, पण इथलं समजी घे की तडे जाऊ नाही शकतास आपण. तर तडे जाऊ नाही शकतास, तडे जावाना प्रयत्न बी करा नाही. तर पुढे चाला. आणि आता मी किल्लाना वरी जायले, जो म्हणे बाहेरून देखा ना या किल्लाले तो मला वाटलं की मधमा काहीच नशीन भाऊ. आणि जो मी वर येऊन ना तो मला समजणं की खरंच किल्लामा काहीच नाही आहे. पुरा किल्ला मी चालत उन वर आहे आणि वर आहे जंगल आहे. मग इथला किल्ला कसाला बांधा तुम्ही जरा हे जंगलच तुमल्या धावणं होतं तर. पण तुमले माहिती आहे का ते जे भुयार आहे ना जे बी येते तडे ते इटालियन भाषामुळे मला समजणं नाही, पण काहीतरी मेन राज तडे आहे. आणि या किल्लामा तुमले दिसरा नशीन की एक रणगाडा आठे मला फक्त दिसेले, बाकी दुसरं काहीच नाही. ते बी जंगलमा इकडे लायले. आणि जिकडे येणावाला थ्रो आहे ना तर तिकडे एक शहर आहे आणि रोड आहे. म्हणजे जर या जंगलना तिकडे तुम्ही देखशात तर म्हणजे शे गैरी जुनी हिस्ट्री आहे. आणि आठे बी तेच लिहिले ते इटालियन भाषा माझी लिहिले. मी फोटो त्यांना काढी लिहिले तर गरज आहे मला जामल पडेन की काय आहे काय नाही. म्हणजे या किल्लामा जर कुठे काही होई ना तर ते या भुयारमा आहे जे की बंद ठेवले तेच नाही. आणि बाकी ना किल्लामा असंच कुठे बी जाऊ शकतोस आपण. आणि तिकडे भलतं काही इंटरेस्टिंग नाही देखासाठी, तर हाईच ते भुयार आहे की त्यांनाबद्दल आहे ना आपले जामलला पडेन थोडंसं. तर इटली या देशमधला लिवोर्नो शहरना व्हिडिओ तुमले कसा वाटणार नक्की कमेंटमा सांगा आणि भरभरीसन व्हिडिओला शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटू. जय खानदेश.